ये ये दहा कोंबडे ठेवा, पाच कोंबडीमध्ये एक कोंबडा ठेवायचा.
ओके.
काही लोक दहा कोंबडीमध्ये एक कोंबडा ठेवतात, पण कोंबडा दर
अच्छा. शेडचं नियोजन कसं करावं, कशा प्रकारची शेड असली पाहिजे, साधारण किती कोंबड्यांसाठी, म्हणजे आता साधारण चारशे ते पाचशे कोंबड्यांसाठी किती मोठी शेड असावी आणि त्याचा साधारण खर्च किती येऊ शकतो काय, याच्याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती द्या. आणि शेड बांधण्यासाठी आहेत ना सरकारकडून याला काय अनुदान वगैरे आहे का, सबसिडी वगैरे काय मिळते का?
अनुदान आहे.
हां, तर याच्यावरती आपण तारीख टाकलेले पाहतोय, तर दादा हे तारीख का टाकलेले आहेत, काय त्याचं?
जसे कारण कसं आहे की तारीख तुमच्याकडे असेल,
आणि ही शेड बांधताना दिशा कशी असावी शेडची?
पूर्व पश्चिम पाहिजे आणि दक्षिण उत्तरला हवा अशी आहे, कारण की आपल्या कोकणामध्ये पाऊस जास्त.
पूर्व पश्चिम. ओके.
तसे बघायला गेलं तिथे पण आहेत रोवणी होती बघा, ती कोंबडी आता गेली, आता ती बघा बघू शकता, ती कोंबडी गेली आता रोवणीवर.
अच्छा. तर मित्र ही बघा ही कोंबडी आता ही बघा ही रोवणीवरती जाते.
हां, आणि ते बॉल का ठेवले आहेत की अंडी फोडू नये म्हणून, कारण की आता हे जे बॉल आहे,
हा, म्हणजे हा याच्यामध्ये बॉल पण आहे मित्र, हा बघा.
हे बॉल आहे, आता मी चोच मारली रोज, पण कसं आहे की रोग आहे ना आला तर मग सगळं फार्म खाली करू शकतो.
हा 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 बरोबर.
मग चुना मारायचा, कोरसोलून टी एची फवारणी करायची, बी नाईन झिरो फोरची आहे.
ओके.
बरेच.
जय शिवराय मित्र हो, मी hrishabh todankar आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आज मी आलो आहे rajapur तालुक्यातील पेंडखळे या गावामध्ये, चिपटेवाडीमध्ये आलो आहे. आपले यूट्यूबर आणि व्यावसायिक सुनील दादा, सुनील माळी यांच्या मी गावामध्ये आलो आहे. त्यांनी आहेत ना नवीनच हा कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू केलेला आहे, तर त्याच्याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. आणि इथे आहेत सुनील दादा. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
तर कसा चालू आहे तुमचा व्यवसाय?
मस्त चालू आहे.
<laughs>
आपला व्यवसायाला आता साधारण तरी चार महिने होतील.
बरोबर.
मस्त रिस्पॉन्स पण चांगला येतो आहे.
दादा, सर्वप्रथम तुम्ही आज या ठिकाणी आम्हाला माहिती देणार आहेत या व्यवसायाबद्दल, तर त्याबद्दल तुमचे आभार मानतो मी.
धन्यवाद. आणि तुझंही आभार की तू गावखडीवरून एवढा लांब आलाय, चाळीस पन्नास किलोमीटरचा अंतर करून आलेला आहेस, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
आणि <laughs> बरोबर,
आणि मस्त तुझे व्हिडिओ असतात आणि आपले म मराठी उद्योजकांना पुढे आणतो, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
चालेल. <laughs> Thank you thank you thank you so much दादा. तर आता मुळात म्हणजे तुझा जन्म आणि शिक्षण पूर्ण मुंबई सर्व, मग असं गावात येऊन कुक्कुटपालन हा व्यवसाय करावा असं तुला का वाटलं, कसं काय सुचलं?
सगळं मुंबई. हो. माझा जन्म मुंबईचा, ते पण साऊथ मुंबई, ग्रँट रोड वेस्टला माझं घर आहे तिथे.
हां. अच्छा.
शिक्षण वगैरे सगळं मुंबईला. ऑफिस माझं दो खूप मीडिया कंपनी मी चेंज केलेल्या आहेत, तर आताही मी मीडिया कंपनीमध्ये जॉब करतो.
ओके.
नाईट वर्क कर करतो ते, त्याचबरोबर आपलं हे कुक्कुटपालन पण आपण हे करतो.
हां.
तर या कुक्कुटपालनमध्ये ज्यावेळी मी आलो या ह्याच्यामध्ये, तर विचार केला यार आपण मुंबईला राहतो, चांगली नोकरी कमव नोकरी आहे, घरदार सगळं आहे, आपण गावी येऊन काय करायचं, झिरोपासून शु सुरुवात करायची.
बरेच मंडळी मला खूप बोलायला लागले की अरे सुनील भाऊ गावी काय आहे, उत्पन्नाची बावी आहे. पण ज्यावेळी लॉकडाऊनमध्ये मी गावी अटकलो त्यावेळी मला गावची नाळ जोडली गेली.
हां हां सुरू केलं.
हा जोडधंदा केला, कारण की आपला जन्मच मुंबईचा, वडिलांनी आंबे काजू लावलेले तेव्हा आपण मे महिन्यात यायचो, खायचो आणि जायचो.
बरोबर बरोबर.
पण लॉकडाऊनमध्ये जेव्हा अटकलो तेव्हा समजलं अरे आपल्याकडे काजू एवढा आहे, आंबा एवढा आहे, एवढ्यातून उत्पन्न येतं आहे, काय करूया, मुंबईमध्ये राहूया का इथे राहूया.
हां हम्म.
मग तो विचार केला की गावीच राहूया, गावी व्यवसाय करण्यासारखं भरपूर आहे, हेच माझं सांगणं आहे.
अच्छा, बरोबर. अच्छा. तर तर मित्रो, आता आपण दादांना भेटलो आहोतच, तर आता दादांबरोबर आहेत ना गप्पा गोष्टी मारूया, फिरत फिरत तुम्हाला सर्व पोल्ट्री पण दाखवतो आणि त्याचप्रमाणे कशाप्रकारे आपण हा बिझनेस करू शकतो, यामधून उत्पन्न घेऊ शकतो, तर त्याबद्दल पण आपण माहिती घेऊया. आता ही पूर्ण या ठिकाणी आता जागा बघताय, ही दादा जागा सर्व तुमचीच आहे का अशी?
ही पूर्ण आपली हा प्लॉट आपलाच आहे.
ओके.
आता हे तुम्हाला बघायला मिळतंय ना, ही शेड, ही शेड आहे.
हां
त्याचबरोबर इकडे ना ग्रीन नेट लावलेला आहे, त्याचबरोबर त्या साईडला काजू आहे, तो पूर्ण खालपर्यंत आपलाच आहे हा.
हां ओके.
हा.
अच्छा दादा, आता तू तुला याबद्दल कुक्कुटपालनाबद्दल तेवढीशी काही माहिती न नव्हती पहिले सुरुवातीला, बरोबर?
हम्म.
मग तू या व्यवसायात उतरताना साधारण किती कोंबड्यांपासून सुरुवात केलीस आणि तसंच जर एखाद्या नवोदित तरुणाला उतरायचं असेल कोंबड्यांच्या व्यवसायामध्ये तर त्याने किती कोंबड्यांपासून सुरुवात करावी?
सुरुवात करायला गेलं तर तुम्ही एक कोंबडीपासून करू शकता, एक कोंबडा कोंबडी घेऊन, किंवा दहा कोंबड्या घ्यायच्या, त्यामध्ये दोन नर असणं गरजेचं आहे, म्हणजे बारा.
बरोबर. हां बरोबर.
मी सुरुवात केली चाळीस पन्नासपासून, तर चाळीसचे मी चारशे केले.
अच्छा अच्छा.
हळूहळू केला, त्याचा अभ्यास केला, कारण की हा लाईव्ह स्टॉक आहे.
बरोबर
लाईव्ह स्टॉकमध्ये आजार भरपूर येतात, शिक्षण घेणं गरजेचं आहे, त्याच्यामध्ये ट्रेनिंग घेणं गरजेचं आहे.
बरोबर.
डोळे बंद केले आणि आपण कोंबड्या आणल्या, हे आता बरेच ठिकाणी काय होतं, यूट्यूबवर लाखो रुपये कमवतात असा ट्रेंड चालू आहे की कुक्कुटपालनमध्ये एवढे होतात, एवढं कमवू शकतो.
हां बरोबर.
काही नाही मंडळी, फक्त काय की आपल्याकडून पक्षी घ्यावे, आपल्याकडून सगळं माल जावं, असं हे लोकांचं काय म्हणतात त्याला, भूल भुलैयासारखं चाललं आहे.
हां त्यांचं हां बरोबर.
त्या भानगडीत पडू नका, कारण की ज्यावेळी तुम्ही स्वतः दहा कोंबड्यापासून सुरुवात कराल त्यावेळी तुम्हाला समजेल की त्याच्यामध्ये किती मेहनत आहे.
हां बरोबर.
सुरुवात करा, चाळीस कोंबड्या आणा, त्याच्यामध्ये दहा कोंबडे ठेवा, पाच कोंबडीमध्ये एक कोंबडा ठेवायचा.
ओके.
काही लोकं दहा कोंबडीमध्ये एक कोंबडा ठेवतात, पण कोंबडा दर नऊ ते नऊ दहा महिन्याला चेंज करत राहायचं.
अच्छा. ओके.
हां, तर एक तुम्हाला सांगतो, कुक्कुटपालन सुरू करतायत, ट्रेनिंग घ्या पहिली. दुसरं म्हणजे तुम्ही कमी कोंबड्यांपासून सुरुवात करा, चाळीस पन्नास चालून जाईल.
हां
आता रिॲक्ट बघा, आता हे पक्षी इथे कोण नाही आहे, सगळं खूप काळजी घेणं गरजेचं आहे या व्यवसायामध्ये.
बरोबर. मित्रो, आता इथे जरा व्हिडिओ थांबवतो मी, आता तुम्हाला दाखवतो. इथून आहेत ना हे पूर्ण वरच्या साईडने ओपन आहे. ओके. तर इथे आहेत ना घार वगैरे असे वेगवेगळे पक्षी जे कोंबड्यांना धरतात, कोंबडे कोंबडी खाण्यासाठी येतात, घार शिकरा बोलतात आमच्या इथे, तर असे पक्षी आहेत ना तर ते येत असतात. तर इथे पूर्ण आकाशातून ते फिरत असतात. तर आता इथे तुम्ही पाहू शकता मगाशी खूप सारी कोंबडी होती आणि आता ही कोंबडी सर्व त्यांना दिसली वरच्या साईडला कुठेतरी घार आहे बघा, ह्या साईडला घार वगैरे फिरते ती बघा.
तर ही कोंबडी सर्व आतमध्ये गेलेली आहेत. तर अशा प्रकारे आहेत ना कोंबड्यांना आतमध्ये जाण्यासाठी आहेत ना सुद्धा लपण्यासाठी सुद्धा आपण ज्यावेळी हा परिसर उभा करत असतो तर त्यावेळी कोंबड्यांना लपण्यासाठी सुद्धा जागा काहीतरी करायला पाहिजे आपण, जेणेकरून घार वगैरे कोंबडी घेऊन जाणार नाहीत.
हं.
यासाठी कुक्कुटपालनासाठी महत्त्वाची असते ती म्हणजे शेड.
हो.
तर शेडचं नियोजन कसं करावं, कशा प्रकारची शेड असली पाहिजे, साधारण किती कोंबड्यांसाठी, म्हणजे आता साधारण चारशे ते पाचशे कोंबड्यांसाठी किती मोठी शेड असावी आणि त्याचा साधारण खर्च किती येऊ शकतो काय, याच्याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती द्या.
हं. अ, शेड बांधायला गेलं ना, तर आपण आता माझी शेड आहे वीस बाय चाळीसची होती.
हां हां
नंतर आपण हा बाहेरचा परिसर वाढवला.
ओके.
आता टोटल आहे आपली वीस बाय पन्नासची आहे.
हां
तर ह्याच्यामध्ये कमीत कमी हजार पक्षी राहू शकतात.
ओके.
पण हजार अ, बोलण्यापुरती आहे. कारण की जशी माणसाची वाढ होत असते, लहान बाळ असतं आणि नंतर वाढत जातं, तसंच पक्षी आहेत, त्यांची पण वाढ होत जाते.
हां हां बरोबर.
लहान जेव्हा पक्षी असतो एवढा मोठा होतो, हजार राहू शकतात त्याच्यामध्ये.
हां
फक्त एवढं की त्यांना श्वास घेणं पण गरजेचं आहे.
हां मग तेवढं कम्फर्टेबल राहत नाहीत.
हां, म्हणून काय होतं की आपण स्वस्तातली पण शेड बांधू शकतो. चाळीस पन्नास हजारामध्ये येऊ शकते.
ओके.
खाली आपण असं अ, सिमेंटचे पूल किंवा अजून काही असं ग्रीन नेट वगैरे लावून आहे ना, किंवा आतमध्ये खाली सिमेंटची शीट येते, ती लावून वरती अशी जाळी आणि वरती असे पत्रे, चाळीस पन्नास हजारामध्ये होऊ शकतं.
ओके. हं. हां. ओके ओके. बरोबर.
फक्त एवढं की ज्यांच्याकडे अ, बिबट्याचा प्रॉब्लेम आहे किंवा वन्यजीवचा प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी अशी महागडी शेड बांधणं गरजेचं आहे.
हां. हां. ओके.
कारण की आपण जी शेडला आहे ना, कमीत कमी ना आपले चार पाच लाख रुपये अ, या ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केलेले आहे.
ओके, वीस बाय पन्नासच्या शेडसाठी.
हां, हो.
पण तू मल्टीपर्पजच्या उद्देशाने इन्व्हेस्ट केलंस.
हो, मल्टीपर्पजच्या ह्याने इन्व्हेस्ट केलेली आहे. लोक म्हणतील अरे काय माणूस आहे की चार पाच लाख रुपये या शेडमध्ये टाकले कुक्कुटपालनसाठी.
बरोबर. तर इथे काय प्रॉब्लेम होतो, दादांच्या मगाशी आम्ही बोलत होतो तर दादा बोलतात की इकडे बिबट्याचा वगैरे पण खूप मोठ्या प्रमाणात वावर असतो. तर बिबट्यापासून आहेत ना सिक्युअर पाहिजे असेल तर शेड पण तेवढीच आहेत ना चांगली आणि मजबूत असावी लागते. तर त्यासाठी दादांनी पूर्ण इथे तुम्ही पाहू शकता, हे बघा हा बेस जो आहेत ना इथे हा चिऱ्याचा बांधलेला आहे.
हो.
ओके, म्हणजे खालून कोणताही प्राणी येण्याची शक्यता अजिबात नाही. आणि त्याच्यानंतर ही जाळी वापरलेली आहे वरती, ही पाहू शकता तुम्ही, हे बघा एक बाय एकची ही जाळी आहे, म्हणजे इथ-, याच्यामधून पण कुठलाही वन्यजीव आतमध्ये जाण्याची शक्यता नाही आहे.
एक बाय एकची आहे.
आणि तसंच वरून पत्रा आला तर वरून पत्रा आहे, तर त्याच्यामुळे ही अशा प्रकारे दादांनी शेड बांधलेली आहे जी अतिशय मजबूत आहे, कोणत्याही प्रकारची दादांना भीती असणार नाही.
हं.
आणि तसंच जर बायचान्स त्यांच्या मनामध्ये होतं की जर कुठेतरी जाऊन शंका होती मनामध्ये की कुक्कुटपालन नाही झालं तर अजून काहीतरी दुसरं त्या ठिकाणी आपण करू शकतो, तर या हिशोबाने दादांनी ही शेड बांधलेली आहे.
हो. हो.
पण जर तुम्हाला सुरुवात क-, सुरुवात करायची असेल तर दादा बोलतायत की चाळीस पन्नास हजारामध्ये पण तुम्ही, अ, शेड बांधू शकता एखादी, हां जुगाडू शेड, शेड बांधू शकता.
जुगाडू.
जर तुमच्याकडे तेवढं बजेट नसेल तर तुम्ही ती जुगाडू शेड बांधा या कुक्कुटपालन व्यवसायामध्ये उतरायचं असेल तर.
आता हा जो सिमेंटचा पत्रा आहे दाखवते, हा बघा असा.
हां
इथे मी जुगाडू केलेलं आहे.
ओके.
हे बघा, हे मी असं यूज केलंय ना, तसं पण लोक करू शकतात.
अच्छा. हां. बरोबर.
आता लोक म्हणतील की अरे सुनील भाऊ तू सगळं केलं नाही, इथे का लावलाय?
हां.
इथे माझे पैसे वाचलेले आहेत, कारण की ऑलरेडी माझं इथे आतमध्ये जाऊ शकणार नाही.
बरोबर. बरोबर.
हे माझं रूम आहे, ह्याच्यामध्ये मी खाद्य वगैरे ठेवतो किंवा मी आता रात्री इथे कधी स्टेला इथे असतो, ते हे माझ्यासाठी बांधलेलं आहे.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
आणि बाकीचं इथे तर जाळी लागलेलीच आहे त्या ह्याच्या.
बरोबर. त्याचप्रमाणे अ, दादा, आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपली शेड बांधणे, आणि शेड बांधण्यासाठी आहेत ना सरकारकडून याला काय अनुदान वगैरे आहे का, सबसिडी वगैरे काय मिळते का?
अनुदान आहे, अनुदान वीस बाय पन्नासला काहीतरी एक लाख बारा हजारपर्यंत काहीतरी मिळते.
हां. ओके.
त्यासाठी तुमच्या इकडचे जवळचे वेटरनरी जे डॉक्टर असतात, म्हणजे प्राण्यांचे जे डॉक्टर आहेत, तर त्यांना त्यांच्याशी तुम्ही संपर्क कला कराल तर मग तुमच्या ते पंचायत समिती आहे किंवा काही न नगरसेवक मग काय म्हणतात त्याला, ग्रामपंचायत आहे, तर तिथे त्यांना विचारा तिकडे की त्या गोष्टी आहेत का, असेल तर मग तुम्ही ते नियोजन करू शकता.
हां. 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 ओके. ग्रामपंचायत आहे. ओके. ओके. ओके.
त्यामध्ये तुम्हाला काही अमाऊंट आहे ती तुम्हाला मिळू शकते त्यामध्ये सबसिडीमध्ये.
बरोबर.
सबसिडी पाहिजे असेल तर तुम्हाला आता हे शेड दिसतंय ना, त्या शेडच्या जागी आहे ना पहिलं रिकामी काय आहे म्हणजे जी I photo पाहिजे.
हां. बरोबर. हां. हां. अच्छा.
हां, जी I tagging असणं गरजेचं आहे.
हं, हं.
जागा खाली पाहिजे, तुम्ही कुठे करता, कारण की बिफोर आणि आफ्टर या गोष्टी पाहिजे तरच तुमचं होणार.
ओके. अच्छा. दादा, आता तुझ्याकडे जवळजवळ दीडशे कोंबडी आहेत.
हो,
ओके. तर मग यांच्या खाद्याचं नियोजन कसं काय करतोस तू?
माझ्याकडे आता दीडशे पिल्लं आहेत ओव्हरऑल, म्हणजे कोंबडा कोंबडी पकडून सगळं दीडशे आहेत.
हां. हां.
चाळीसशे आपण केले होते, चाळीस पन्नासचे आपण केले होते चारशे.
अच्छा.
त्याला खूप चॅलेंजेस आले. आता सुरुवातीला ज्याच्याकडे पन्नास कोंबड्या आहेत तर त्याला पाच किलो खर्च येतो दिवसाला.
हां. अच्छा, दिवसाला दिवसाला पाच किलो.
हां, हो, गहू असेल ज्याच्याकडे मिळत असेल रेशनचे किंवा काही, तर तो खूप खर्च कमी होऊन जातो.
हां. बरोबर.
त्याचबरोबर खाद्याचं म्हटलं तर तुम्ही मार्केटचं फीड आणू शकता, म्हणजे पालेभाज्या जो आठवडी बाजार असतो त्यातून तुम्ही बरंच काही भाज्या वगैरे वेस्टेज वगैरे आणू शकता.
हां. हां. ओके.
हॉटेलचं पण मिळू शकतं. ज्यावेळी तुम्ही आणता वेस्टेज वगैरे म्हणजे पालेभाज्या आणता त्याला धुणं गरजेचं आहे.
हां. बरोबर.
जेवढं तुम्ही क्लिनिंग करून देऊ देऊ शकता. आता माझ्याकडे काय आलं, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, तर माझ्याकडे अजून पाणी आलं नाही आहे.
बरोबर.
आता शासनाचं पाणी येणार आहे, कारण की माझं एक शेतघर आहे, त्याचबरोबर माझं दुसरं ते घराचं पण चाललं आहे, तर पाणी येणार आहे.
हां. हां.
तर पाणी नळ बिळ सगळं आलेलं आहे.
ओके.
तर ते गावातल्या योजना असतात ना, त्या सगळ्या गावातच आलं नाही आहे, जेव्हा येईल तेव्हा त्यावेळी.
हां. ओके.
म्हणून मी इथे त्यांना काही टाकत नाही आहे वेस्टेज वगैरे.
ओके, ओके, ठीक आहे.
म्हणून मार्केटचं फीड सगळ्यात बेस्ट आहे, परवडतं.
अच्छा. बरोबर.
तुम्ही आहे ना गहू टाका किंवा तांदूळ आहे ना, दुपारी तांदूळ टाकायचं नाही, ते आपण भात कसा खातो त्याच्यामध्ये हळद टाका, अँटीबायोटिकचं काम होऊन जाईल.
हां. ओके. हं, हं. हां. ओके.
भात टाकलात दुपारी अकरा नंतर, साडे अकरा किंवा बाराच्या नंतर, तर तुम्हाला पक्ष्यांना चांगलं होईल, त्यांना आहार पण चांगला मिळेल आणि अंड्यांचं प नियोजन पण चांगलं होऊ शकतं, अंडी वाढू शकतात त्याच्यामध्ये.
तर मित्र हो, आता आहेत ना मी आतमध्ये शेडमध्ये जातोय, तुम्हाला दाखवतो आतमध्ये शेडमध्ये गेल्यानंतर कशा प्रकारे कोंबड्यांचं नियोजन करण्यात आलेलं आहे ते. पण शेडमध्ये जाण्या अगोदर जर तुम्ही बाहेरचे माणूस वगैरे असाल तर त्याच्यावरती सुद्धा इथं फवारणी केली जाते. तर आता ही दादांकडे फवारणी आहे,
हो, आता कसं आहे की आपण काय करतोय की जो व्यक्ती येतोय तर त्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बायोसिक्युरिटी. बाहेरून येतो तेव्हा आपण फवारणी करतोय, कारण की आता आपल्यामध्ये आत आतमध्ये पिल्लं आहेत, तर बाहेर आहे तोपर्यंत ठीक आहे, पण आतमध्ये जेव्हा जातो तो केअर करणं गरजेचं आहे, कारण की त्या व्यक्तीच्या अंगावर किटाणू वगैरे काय असे सांगता येत येणार नाही.
जणांना प्रश्न पडला असेल, हा तर माझ्या फवारणी गेला, मला काय नाही ना होणार, <laughs> नाही तर जंतू बरोबर मी पण जायचो.
हम्म. हम्म. नाही, तुला काय होणार नाही. अं, नाही नाही नाही, याच्यामध्ये कसं आहे की ही फवारणी आहे ना, अं, कोर्सोलिनची आहे, बी नाईन झिरो फोरची आहे, आतमध्ये आपण केली अं, आणि त्याच्यामध्ये अं, कोंबड्यांचं खाद्य आहे, पाणी आहे, त्यात पडलं तरी काय होत नाही.
<laughs> हां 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 Okay okay.
हा.
तर मित्रो आता आपण आतमध्ये आलेलो आहोत या शेडमध्ये आणि हे पण फवारणीचा काही पंप वगैरे आहे का?
अं, आता आपल्याला फवारणी करायची आहे.
हां
अं, त्याचबरोबर आहे ना, आपण काय केलेलं आहे की ज्या कोंबड्यांच्या पिसवा वगैरे होतात, कारण की रोवणीवर जेव्हा बसतो कोंबड्या तर त्यावेळी आपल्याला पिसवा वगैरे होऊ नये म्हणून आपण क्लीनर किंवा बरेच बुटॉक्स सारखे असे आहेत ना, ते आपण त्यामध्ये ॲड करतो, टाकतो, फवारणी करतो.
हां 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 हां
ही आपली स्टोर रूम आहे, याच्यामध्ये आपण खाद्य वगैरे ठेवतो.
अच्छा. तर मित्र ही बघा, ही आहे स्टोर रूम.
हे हे ओपन होतं पहिलं, आणि इथे पक्षी आहेत, हे आजारी पक्षी आहेत.
अच्छा, ओके.
हे अं, हा वेगळे क- क- केलेले आहेत, कारण की आहे ना, आजारी पक्षी जेव्हा तुम्ही वेगळे कराल तरच तुमचं हे- आता ही कोंबडी दिसते, ही
अच्छा, हे आजारी पक्षी तू वेगळे काढलायस का? हां हां
ही कोंबडी नव्याण्णव टक्के गेली होती, होप सोडलेले कालच, कारण की तिच्या ह्याच्यामध्ये अं, विषाणू गेले पोटामध्ये.
हां काय बोलता? हां हां
एक कॉक्सिडोस म्हणून आहे, तो आजार कसाही येऊ शकतो.
अच्छा.
एक तर तुमच्या शेड खराब असेल तरी येऊ शकतो, कारण की आहे ना, हिवाळा जेव्हा चालू होतो त्यावेळी खूप आजार येतो, जानेवारीपासून ते उन्हाळा येईपर्यंत, कारण की साथीचे रोग येण्यासारखे असतात, त्याचबरोबर हवेने होतात, बरं बरंच काही आहे.
हां हां बरोबर.
तर ही रिॲक्ट करत होती, तोंड उघडत होती आणि पूर्ण उलटी झाली.
अच्छा.
ज्यावेळी तिला मी डोस दिला, डोस फक्त किंचित असं पावडर दिली एवढीशी, त्याच्यामध्ये ती काल वेगळी होती आणि आज वेगळी.
हां अच्छा,
आज तुला बघायला मिळते.
बरोबर आहे.
इथे एक कोंबडा आहे, तो पण थोडासा आजारी आहे.
अच्छा, ओके, ठीक आहे.
असे आजारी आहे ना, वेगळं करणं गरजेचं आहे. असं
बरोबर. मित्र हो, म्हणजे जर तुम्हाला अशा प्रकारे कुक्कुटपालन करायचं असेल तर त्यामध्ये कोंबड्यांमध्ये जर एखाद दुसरी आजारी कोंबडी दिसली तुम्हाला किंवा एखाद्या कोंबडीमध्ये लक्षण दिसलं तुम्हाला आजाराचं, कोणत्याही रोगाचं, तर तिला बाजूला करायचं बाकीच्या कोंबड्यांपासून. आणि हे आहे आता खाणं.
हे खाणं आहे, हे आहे किसानचं आहे, बारामतीचं पण आहे.
ओके. अच्छा.
तर हे बघा, हे आहे किसानचं मोठ्यांसाठी, कारण की आप-, मोठ्यांसाठी म्हणजे लेअर फीड आहे.
ओके ओके. हां, कशासाठी? हां हां हां
कसं असतं की स्टार्टर आहे, प्री स्टार्टर, स्टार्टर आहे, त्यानंतर लेअर फीड आहे, फिनिशर आहे.
बरोबर.
आपण फिनिशर देत नाही आहे. आपण काय केलं, ह्याच्या आतमध्ये अंडी ठेवलीत.
हे हे आपण का ठेवलंय की कुठलं जनावर वगैरे येऊ नये, तसं काय प्रॉब्लेम नाही आहे.
हां. बरोबर. पण याच्यामध्ये साप वगैरे जर बाय चान्स आला तर?
आला तर हे बघा,
हां. तर आता आपण बघूया मित्र हो, को अंड्याचं नियोजन कशा प्रकारे असतं ते.
हे बघा, हे अंडी आहेत.
तर याच्यावरती आपण तारीख टाकलेले पाहतोय.
जसे
तर दादा हे तारीख का टाकलेले आहेत, काय त्याचं?
कारण कसं आहे की तारीख तुमच्याकडे असेल तर तुम्ही, आपण काय करतो, तारीख नाही कुठलीही अंडी टाकतो.
हं. हां.
मग याच्यामध्ये आपल्याला समजत नाही, कारण की दहा पंधरा दिवसाच्या वरती अंडी झाली मग ते ठेवले तर मग पोंडी निघतात, खराब निघतात रोवणीवर ठेवल्यावर.
हां. ओके. म्हणजे रवणीवरती ठेवली. हां.
मग तो तेवढा वेळ तुमचा खराब जातो, कारण की एकवीस दिवस ठेवणार, प्लस ते अंडी पण जाणार, ते वेळ ते कोंबडीचं पण ते टाईम निघून जाणार.
बरोबर. बरोबर.
मग त्यासाठी तारीख लिहायची.
बरोबर.
आता ही चौदा तारीख आहे, आता थंडीचा दिवस आहे, तर एक आपण दहा दिवसापर्यंत ठेवू शकतो या वातावरणामध्ये.
हं. ओके. अच्छा.
ठीक आहे. याच्यामध्ये आता कालची पण अंडी आहेत,
वीस तारीख.
वीस तारखेची पण आहेत.
ओके.
ठीक आहे. हे भाई, ही अंडी पण आहेत.
हे वीस तारीखचं आहे.
हो,
हं. तर मित्र आता आहेत ना आपण आतमध्ये जाऊया. ही आहे दादाची वीस बाय पन्नासची शेड.
पन्नास म्हणजे ही वीस बाय चाळीस आहे.
हां सॉरी, ही आता इथून पुढे वीस बाय चाळीसची आहे. हे बघा दादा, बाहेरून थोडी वेगळी वाटते आणि आतून आपल्याला वेगळी पाहायला मिळते.
हो
आणि याच्यामध्ये वेगवेगळे डिपार्टमेंटसुद्धा दादाने केलेले आहे शेडमध्ये, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो.
हो,
पण इथे साधारण दादा एक साडेतीन चार लाख रुपये खर्च आला ना तुला?
चार पाच गेलेत.
चार पाच लाख रुपये गेले त्याच्यामध्ये.
हो, पण हे ना चूक आहे, तिथे आल्यानंतर वाटतं हा आपलं काहीतरी व्यवसाय स्वतःचा.
बरोबर. तर खूप छान प्रकारे असं आहेत ना ही शेड बांधलेली आहेत. आणि ही शेड बांधताना दिशा कशी असावी शेडची?
पूर्व पश्चिम पाहिजे आणि दक्षिण उत्तरला हवा अशी आहे, कारण की आपल्या कोकणामध्ये पाऊस जास्त होतो, म्हणजे कुठेही गेलं तर पूर्व पश्चिम बंद पाहिजे असते, पण आपण ओपन ठेवलेली आहे.
पूर्व पश्चिम. हां. ओके. अच्छा. ओके.
हा, ओपन का ठेवलेली आहे? कारण की आपलं हे शेतघर आहे, या शेतघराचा आपण वापर केलेला आहे.
बरोबर. हं, हं, हं.
हवा खेळती राहायला पाहिजे. आणि गावठी कोंबड्याचा हेच आहे, आवाज भरपूर असतो.
अच्छा. भरपूर असतो. होय होय.
अंडी दिल्यानंतर आहे ना, हा अंडी दिल्याचा कॉल येतो.
बरोबर. अंडी दिली.
अंडी जेव्हा देते त्यानंतर तिला बाहेर जायचं असतं, तो कॉल येतो.
हां. बरोबर. मित्रो आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे कॉलम आहेत, म्हणजे डिवाइड केलेलं आहे इथे. ओके. तर दादा हे डिवाइड का केलेले आहेत, कशासाठी?
आपल्याकडे लहान पिल्लं होती, तर पिल्लं ठेवल्यानंतर काय होतं की मोठे झाले तर एकमेकांना बोचतात, म्हणजे आई त्यांची, कारण की आपल्याकडे रॅक केलेलं आहे, नॅचरल पद्धतीमध्ये केलेलं आहे.
हां. हां. बरोबर. हां.
आपल्याकडे इन्क्युबेटर नाही आहे आणि आपल्याला आवड पण नाही आहे आणि आपल्याकडे कोकणामध्ये सक्सेस नाही आहे इन्क्युबेटर, कारण की आपल्याकडे लाईट गेली तर पाच पाच दिवस येत नाही आणि एक तासाच्या वरती किंवा दोन तासाच्या वरती गेली लाईट आणि ज्याच्याकडे इन्क्युबेटर आहे मग त्याचा वेळ गेला, अंडी पण गेली, सगळ्या गोष्टी जातात.
ओके. बरोबर. हां. हां. ओके.
मग त्यासाठी आपल्याला प्रॉपर नियोजन करणं गरजेचं आहे.
बरोबर. ओके.
ज्यावेळी पिल्लं आई बरोबर असतात, त्यानंतर मग त्यांना एक दीड महिन्यानंतर बाजूलाच करावं लागतं, कारण की तुम्हाला अंडी पण पाहिजेत, नंतर पिल्लं पण पाहिजेत, प्रोडक्शन करायचं आहे.
हां. बरोबर बरोबर.
मग त्यासाठी आपण असा हा रॅक बनवला आहे.
ओके.
हा पिल्लं याच्यामध्ये राहतील, याच्यामध्ये कमीत कमी शंभर पिल्लं राहू शकतात जास्त.
ओके. राहू शकतात. म्हणजे आणि कोंबडीपासून साधारण किती दिवसांपासून आपण पिल्लं वेगळी करू शकतो?
हे बघा, एक दिवसाचं केलं ना, प्रॉब्लेम काय होतो की दुसरी कोंबडी म्हणजे ज्या जी आई आहे ती दुसऱ्या पिल्लांना मारते.
हां. हां. ओके.
मग काय होतं की ती मारल्यानंतर त्या पिल्लाला मारल्यानंतर ते पिल्लो दगावू शकतं.
बरोबर.
म्हणजे स्ट्रेसमध्ये गेल्यानंतर ती कोंबडी पुढे अंडी उशिरा देते.
हां. ओके.
हां, कारण केसं पण तिचे गळतात.
अच्छा.
हां, ह्या गोष्टी खूप बारकाईने बघावं लागतात. कमीत कमी तुम्ही ती तिला पंधरा दिवस ठेवणं गरजेचं पिल्लांना, किंवा महिनाभर.
पंधरा दिवस ठेवणं गरजेचं. ओके.
हां, पण महिना ठेवला तर उत्तम आहे, पंधरा दिवस ठेवू पण शकतात.
ओके.
तिला पण वाटतं की माझी पिल्लं माझ्याकडे राहावी म्हणून. त्या ह्याच्यामध्ये असा रॅक केलात ना उत्तम आहे.
बरोबर. हां.
आणि याच्यामध्ये आपण जुगाड केला आहे, हे चांगलं आपण ग्रिलचं केलं आहे आणि इथे आपण प्लास्टिकचं लावलं आहे.
ओके. अच्छा, ही प्लास्टिकची लावली आहेत.
हो, हे मुंबईला आपल्या स्वस्तामध्ये मिळाली.
ओके. ओके, मुंबईवरून तुम्ही घेऊन आलात. तर अशा प्रकारे हे रॅक आहेत.
हो, जुगाड केलं आहे.
इथे लहान पिल्लां पिल्लं असतील तर इथे ठेवतात दादा.
या आतमध्ये या दाखवतोय, इकडे बसण्यासाठी पण केलं त्यांना, म्हणजे लहान पिल्लं मोठे राहू शकतात.
ओके, मग लहान पिल्लांना बसण्यासाठी.
जमिनीबरोबर राहील ना तर त्यांना आजार होऊ शकतो, कारण की त्यांची जी शीट असते ना ती पडली आणि लव जास्त ओली असेल आणि नाकात गेली तर मग आजार होऊ शकतो, बरेच रोग येऊ शकतात त्याच्यामध्ये.
हां. बरं. हां. हां. ओके, ठीक आहे. म्हणजे मित्र जर तुमची शेड असेल ना तर त्याच्यामध्ये अशा प्रकारे सुद्धा एक वेगवेगळे पार्ट सुद्धा तुम्ही करून लहान पिल्लांसाठी, त्याच्यापेक्षा काही मोठी पिल्लं असतील तर त्यांच्यासाठी असे वेगळे तुम्ही सेक्टर करू शकता, म्हणजे ते सेक्शन करू शकता, डिवाइड करू शकता आणि त्याच्यामध्ये पिल्लं ठेवू शकता. सो अशी ही पूर्ण दादाची शेड आहे. आणि ह्याच्यामध्ये काय आहे दादा?
इथे रोवणीसाठी ठेवलेले पिल्लं.
ओके, रोवणीसाठी.
हो
अच्छा, मग ती पूर्ण पॅक करून घेता का?
हो, ते पॅक ठेवायला लागते, नाही तर काय होणार की रोवणीतले जे आहेत ना अंडी, एक तर फोडू फोडू शकतात कोंबडा किंवा कोंबडी दुसरे, नाहीतर मग ती कोंबडी कुठली रोवणीवर बसली तुम्हाला समजणार नाही, मग अंड वेस्ट जाऊ शकतं.
ओके, ठीक आहे. हां. हां. ओके. बरोबर.
हा बघा, हा जो आवाज येतो ना, त्या कोंबडी रोवणीवर बसलेल्या आहेत त्यांना त्रास देत आहेत.
ओके. हां. बरोबर बरोबर.
हा,
तर मित्र पूर्ण आहेत ना कोंबडी ज्यावेळी तुम्ही रवणीवर तुम्हाला बसवायची असते त्यावेळी पूर्ण म्हणजे बाकीच्या कोंबडींपासून तुम्हाला वेगळंच करावं लागतं.
ही शेड मला कमी पडते.
हां काय?
हा, मला आता एक दुसरी शेडचं नियोजन चाललं आहे.
अच्छा.
हा,
मग आता दादा साधारण याच्यामध्ये किती कोंबडी रोवणीवर ठेवलीस तू?
आता माझ्याकडे एक दहा बारा आहेत आता.
ओके.
तसे बघायला गेलं तिथे पण आहेत रोवणीवर. ती बघा, ती कोंबडी आता गेली, आता ती बघा, बघू शकता, ती कोंबडी गेली आता रोवणीवर.
अच्छा. तर मित्र ही बघा, ही कोंबडी आता ही बघा, ही रोवणीवरती जाते.
हा, जवळ गेले की ती येणार नाही. ते बघा, इथे अंडी ठेवले आहेत बघा, इकडे या, इथे अंडी आहेत.
अच्छा. तर हे बघा मित्र, इथे पण अंडी आहेत.
हो, याच्यामध्ये हो, याच्यामध्ये एक अंडा पण खराब झाला आहे, फोडलं आहे ते.
आणि ओके. त्याचप्रमाणे दादा आता एवढ्या सर्व कोंबड्या आहेत तर मग ह्या कोंबडी अंडी कुठे देतात काय?
कसं असतं की काय काय ठिकाणी कुक्कुटपालन बघाल, काही कोंबडी कुठेही अंडी देते, बाहेर देते किंवा आतमध्ये देते.
हां.
आता आतमध्ये आपण काय केलं आहे की असे बॉक्स बनवले ते बघा, हे हे बॉक्स बनवलं आहे, या बॉक्समध्ये त्यांनी अंडी दिलेली आहेत.
हां. बरोबर. अच्छा.
हां, त्याच्यामध्ये आपण काय केलं आहे की लाकडी भुसा ठेवला आहे. तो आता लाकडी भुसा आपण काढणार आणि त्या लाकडी भुसाच्या जागी आपण काय करणार आहे, हळद टाकायची आहे.
ओके. हां. हां.
म्हणजे राख असते ना, त्याच्यावर हळद टाकून ठेवायची आहे, जेणेकरून कुठली कोंबडी बसली ती विष्ठा गेली तर काय प्रॉब्लेम होणार नाही.
हां. अच्छा.
बाय काय म्हणतात
किटाणू काय असतील तर?
किटाणू वगैरे डिसइन्फेक्ट होऊ शकतात त्याच्यामध्ये.
अच्छा, मग हळदीचा उपयोग असतो का त्याच्यामध्ये?
हळदीचा पण उपयोग कर, जास्तीत जास्त हळदीचा उपयोग करायचा, कडुलिंबाचा करायचा.
हां. या ठिकाणी पाहू शकतो, हे बघा याच्यामध्ये सुद्धा.
हे अंड्यांसाठी केलं आहे आपण.
अच्छा, हे अंड्यांसाठी केलं आहे.
आबा अंड दिलं,
तर याच्यामध्ये अंड दिलं आणि हे हे बॉल पण आहेत, म्हणजे कळावं त्यांच्या त्यासाठी.
ते बघ हे बॉल ठेवलाय,
हे
बॉल फोडू येते नाही म्हणून. की जे बॉल आहे ना,
हे बघा, हे अंड बघू शकता तुम्ही, हे गावठी कोंबड्याचं अंड एकदम गरम गरम लागतंय, आताच दिलेलं आहे कोंबडीने.
हा आताच दिलेलं आहे ते. आणि ते बॉल का ठेवले आहेत की अंडी फोडू नये म्हणून, कारण की आता हे जे बॉल आहे,
हां. म्हणजे हां, याच्यामध्ये बॉल पण आहे मित्र, हा बघा.
हे बॉल आहे, आता मी चोच मारली रोज, फुटत नाही.
हां. हां.
मग त्यांना काय वाटतं की यार कशात चोच मारायची, आणि ह्याला चोच मारली अंड्याला आणि ते फुटलं, मग त्यांना एक सवय लागते घाण की अंड फोडायचं आणि खायचं.
बरोबर. अच्छा. हं, हं.
मग आपल्याला शेडमध्ये अंड मिळत नाही.
अच्छा. बरोबर.
बरेच लोकांचं तिथे नुकसान होतं. जसं माझं सुरुवातीला झालं, मी खूप विचार करतो, अरे मला दोन तीन अंडी भेटायची, मध्ये गायबच झाले, परत दोन तीन मिळतात, काय असं होतंय.
ओके. हां.
मग मी ऑनलाईनमध्ये मागवले तीनशे रुपयाचे बॉल, पण ते काम चाललं आणि आता मस्त की आपल्याला अंडी मिळतात.
अच्छा. ओके.
कोंबड्यांना माहीत पडलं की हे आपलं खायचं नाही आहे, अंडी आहे, पण त्यांना कळलं की अंडी नाही खायची आहेत, त्यातून पिल्लं निघतात.
हां.
मग पण आता येतात, बघतात, परत जातात, पण फोडत नाही.
बरोबर. अच्छा. ओके. तर मित्र हो, कुक्कुटपालनबद्दल जास्तीत जास्त माहिती देण्याचा आमचा प्रयत्न होता, तर त्यामुळे ना व्हिडिओ खूप मोठा झालाय, म्हणून आम्ही ठरवलं की याचे दोन भाग बनवायचे. तर हा आहे पार्ट वन आणि पार्ट टू मध्ये म्हणजे याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आहेत ना, म्हणजे खूप चांगली अशी माहिती आहे, ज्यामधून तुम्ही उत्पन्न कशा प्रकारे घेऊ शकता, जास्तीत जास्त उत्पन्न कशा प्रकारे घेऊ शकता आणि अजून खूप सारी कुक्कुटपालनबद्दल माहिती जी कदाचित तुम्हाला माहिती सुद्धा नव्हती असेल, अशा प्रकारची माहिती देण्याचा आमचा प्रयत्न आहे. तर त्यामुळे आहेत ना पार्ट टू सुद्धा तुम्ही नक्की बघा. कदाचित हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी आहेत ना काही दिवस सुद्धा लागू शकतात. तर त्यामुळे जसं की आज मी हा व्हिडिओ अपलोड करणार आणि उद्या पार्ट टू अपलोड करणार, कदाचित काही दिवसानंतर तुमच्यापर्यंत पार्ट वन हा आला असेल तर पार्ट टूची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिकडे जाऊन तुम्ही चेक करू शकता, ज्यामुळे आहेत ना तुम्हाला पूर्ण व्हिडिओ म्हणजे पूर्ण कुक्कुटपालनबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. तर मित्रो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.